नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण एक रोज नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण मुंबईमधील उत्तर मुंबई या लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई उपनगर जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये एकूण 26 विधानसभा मतदारसंघ येतात. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे 2 जिल्हे या मुंबई शहरामध्ये येतात. त्यापैकी 10 विधानसभा मतदारसंघ हे मुंबई शहर जिल्ह्याअंतर्गत येतात, तर 26 मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ हे मुंबई उपनगर जिल्ह्याअंतर्गत येतात. आता या <clears throat> मुंबई उपनगर जिल्ह्यातील बोरिवली, चारकोप, दहिसर, मागाठणे, कांदिवली आणि मालाड या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये होतो. या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघामध्ये उत्तर भारतीय लोकांची संख्या जास्त आहे आणि त्यामुळं आपल्याला इथं मागील 2 टर्ममध्ये BJPचे खासदार निवडून आलेले दिसून येते. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून भाजपचे गोपाल शेट्टी हे विजयी झाले होते. त्यांना 7,06,678 मते मिळाली होती आणि काँग्रेसच्या उर्मिला मातोंडकर यांना 2,41,431 मते मिळाली होती. अशा प्रकारे 4,65,247 मताच्या आधिक्याने भाजपचे गोपाळ शेट्टी हे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबई उत्तर या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेणार आहोत.
या मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत मुंबई उपनगर या जिल्ह्यातील बोरिवली विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे सुनील राणे हे विजयी झाले होते. त्यानंतर चारकोप मतदारसंघातून भाजपचे योगेश सागर हे विजयी झाले होते. दहिसर मतदारसंघातून भाजपच्या मनीषा चौधरी विजयी झाल्या होत्या. मागाठणे मतदारसंघातून शिवसेनेचे प्रकाश सुर्वे हे विजयी झाले होते. कांदिवली मतदारसंघातून भाजपचे अतुल भातखळकर हे विजयी झाले होते आणि मालाड या मतदारसंघातून अस्लम शेख हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. आता आपण या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे बघितलं तर यामध्ये भाजपचे 4 आमदार विजयी झालेले आहेत, शिवसेनेचे 1 आहेत आणि काँग्रेसचे 1 आमदार विजयी झालेले आहेत. एकूणच बघितलं तर इथं आपल्याला युतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे आणि प्रकाश सुर्वे हे शिवसेनेचे शिंदे गटामध्ये आहेत, त्यामुळं काँग्रेसचा फक्त एका मतदारसंघावर प्रभाव असल्याचं दिसून येते आणि विशेष करून उत्तर भारतीय लोकवस्ती जास्त असणारा हा मतदारसंघ आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून भाजपचे गोपाळ शेट्टी हेच विजयी झाले होते. 2009ला संजय निरुपम काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. संजय निरुपम यांचा हा मतदारसंघ पूर्वीचा काँग्रेसचा, परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांना या मतदारसंघातून काँग्रेसकडून तिकीट मिळाल्यामुळे काँग्रेसचे संजय निरुपम हे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून 2019ची लोकसभा निवडणूक लढवली होती. आता एकूणच आपल्याला या मतदारसंघावरती युतीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येत आहे, परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये युतीकडून दिला जाणारा उमेदवार आणि आघाडीकडून पुढील नवीन किंवा किती प्रभावी उमेदवार दिला जाईल यावरती या लोकसभा मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.